एकांत. एकांत हा कोलाहलानंतर येत असतो. आपण प्रत्येक जण दिवसभर कुठल्या ना कुठल्या तरी कोलाहलात असतो, गोंधळात असतो. आणि हे दोन प्रकारचे गोंधळ असतात किंवा कोलाहल असतात. एक आनंदाचा असतो. आनंदाचा म्हणजे कसा, आपण एखाद्या छान प्रसंगाला जाऊन आलेलो असतो, आनंदात असतो, मैत्रिणींबरोबर गप्पा मारलेल्या असतात, मौज मजा केलेली असते. आता हेच बघा ना, आपण काव्य संमेलनात जमलो आहे. हा कसा आहे कोलाहल? आनंदाचा आहे. ह्याच्यातनं आपल्याला आनंद मिळतोय. आणि दुसरा जो असतो तो खूप अगदी असा गर्दीचा म्हणा किंवा भांडणं झालेली आहे, काहीतरी आपण एकमेकांना बोलतोय, शब्दांचे उरखाडे काढतोय किंवा मारामारी चालली आहे, काहीतरी विचित्र चालू असतं आणि त्याच्यातनं आपल्याला खूप मनस्ताप होत असतो. पण हे दोन्ही प्रकारचे जे कोलाहल आहे ना, त्याच्यानंतर आपल्याला एकांतच हवा असतो. कारण का, जे आनंद उपभोगून जो आलेला असतो ना, तो आपल्याला एकांतात परत एकदा अनुभवायचा असतो शांत बसून, आणि तो आपण अनुभवतो. आणि हा जो वाईट कोलाहल आहे, काहीतरी घडलेलं असतं वाईट, तेव्हा पण आपल्याला एकांतच हवा असतो. एक तर ती घटना आपल्याला विसरायची असते किंवा त्याच्यातनं काय आपण शिकलंय, काय घेतलंय हे ठरवायचं असतं आणि त्याला आपल्याला एकांतच हवा असतो. एकांत म्हणजे काय, आपल्याला एकटं राहायचं असतं आणि जे काय अनुभवलं आहे ते चांगलं आहे, वाईट आहे, त्याच्यातनं काय घ्यायचं आहे, काय नाही घ्यायचं आहे ते ठरवायचं असतं. असा हा एकांत. आणि ह्या एकांतावर सुरेखा सौ सुरेखा भागवत यांनी अतिशय सुंदर कविता लिहिली आहे. कवितेचं नाव एकांतच आहे. तर आता मी सुरेखा भागवत यांना पाचारण करते की त्यांनी त्यांची कविता सादर करावी.
नमस्कार, माझं नाव सुरेखा भागवत. मी सादर करणार आहे एकांत या विषयावरील कविता. एकांत हा इतका चांगला असतो ना की तो आपल्याला स्वची ओळख करून देतो. आपण स्वतःवर प्रेम करायला लागतो. जर आपण व्यवस्थित एकांताचा अनुभव घेतला की नक्कीच माणूस स्वतःच्या प्रेमात पडतो. म्हणून मला हा एकांत खूप प्रिय आहे. माझी कविता आहे प्रिय हा एकांत माझा, मी त्याची प्रेयसी. झाली मोठी बाहुली, झाली मोठी बाहुली, राहिली छोटीच खेळणी. एकांताच्या कानात गुंफल्या मी साऱ्या आठवणी. प्रिय हा एकांत माझा, मी त्याची प्रेयसी. गडबड गोंगाट कोलाहल सतत मी लोकांती. गडबड गोंगाट कोलाहल सतत मी लोकांती. माझं निवांत असणं, माझं निवांत असणं हीच एकांताची शांती. प्रिय माझा एकांत, मी त्याची प्रेयसी, मी त्याची प्रेयसी.
माणसांनीच पाडलं हो एकटं, हो हो माणसांनीच पाडलं एकटं. तेव्हा लोकांतात राहूनही एकांत झाला माझी सावली. प्रिय माझा एकांत, मी त्याची प्रेयसी, मी त्याची प्रेयसी. रडले, पडले, अडखळले, धडपडले नि चुकलेही. रडले, पडले, धडपडले, अडखळले नि चुकलेही, पण एकांताला भेटणे कधीच नाही सोडले. प्रिय हा एकांत माझा, मी त्याची प्रेयसी. काही सुटून गेलं, काही सुटून गेलं, काही मीच सोडून दिलं. काही सुटून गेलं तर काही मीच सोडून दिलं, पण एकांताने मात्र मला कधीच नाही सोडलं. प्रिय माझा एकांत, मी त्याची प्रेयसी, मी त्याची प्रेयसी. कधी शब्दांचा मारा, कधी शब्दांचा मारा तर कधी शब्दांचे ओरखडे. तेव्हा बनून मित्र एकांताने दिले मला आधाराचे खांदे. तेव्हा बनून मित्र एकांताने दिले मला आधाराचे खांदे. प्रिय माझा एकांत, मी त्याची प्रेयसी. कधी विश्वासाचा घात, कधी विश्वासाचा घात, कधी अनपेक्षित आघात. त्या जखमांवर घालून फुंकर, त्या जखमांवर घालून फुंकर, कसा रे बनलास तू माफीचा साक्षीदार. असा हा प्रिय एकांत माझा, मी त्याची प्रेयसी. तुला मित्र म्हणू की शत्रू, अरे एकांता तुला मित्र म्हणू की शत्रू. थांग तुझा घेण्यास अजून किती किती मी खोल उतरू. थांग तुझा घेण्यास अजून किती किती मी खोल उतरू. प्रिय माझा एकांत, मी त्याची प्रेयसी. तुझं शांत मन घेऊन जातं मला दूर दूर कुठेतरी. तुझं शांत मन घेऊन जातं मला दूर दूर कुठेतरी. हरवते नाव माझी, हरवते नाव माझी, विसरते मलाच मी अंतरी, विसरते मलाच मी अंतरी. लपतात सारी सुखदुःखे, तेव्हा लपतात सारी सुखदुःखे पाहून मला एकांती. तेव्हा तुझ्याच कवेत असते माझी विश्रांती, माझी विश्रांती, माझी विश्रांती. प्रिय हा एकांत, मी त्याची प्रेयसी, मी त्याची प्रेयसी.